मी आव्हान म्हणून निवडणूक कधी बी लढवत नाही येणारा जो बी उमेदवार असेल ते मी त्याच्या त्याच्यासाठी सक्षम आहे आव्हान म्हणून निवडणुका लढवणार नाही आपल्या प्रतिस्पर्धी कोण उभा आहे हे कोणाला कमजोर न समजता आपण आपल्या निवडणुका पार पडू ह्या जनतेचा आशीर्वाद आहे या जनतेनं ठरवलेला आहे की येणाऱ्या काळात कोणाला निवडून द्यायचं आहे कारण का तर विकास कोण करते आणि दमदाटी कानापेक्षा काठी मोठी नको हे जनतेला माहितच आहे उमेदवार समोरचा जो आहे तो कानापेक्षा काठी मोठी आहे हे ठरवलेलं आहे जनतेने की निवडून कोणाला द्यायचं आहे आपलं स्वागत माझी नगराध्यक्ष राम चौधरी यांनी केले की आपल्यावर आरोप केले कारोबार होणार आहे नगराध्यक्ष शिवाजीनगर होणार आहे त्याचबरोबर ज्यांनी आता त्यांच्याविषयी मी बोलणार नाही कारण त्यांचं वय भरपूर झालेलं आहे त्यांच्यामुळं वयस्कर माणसावर टीका करणे ही आमची संस्कृती नाही त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं की ह्या भागासाठी चव्हाण साहेबांनी काय काय केलं असं काही विनाकारण अशी काही टीका करू नये की ज्येष्ठ नेते आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री आहेत त्यांच्यामुळं अशा काही गोष्टी त्यांनी बोललेल्या टाळीला बरं राहतील त्यांनी सांगितले की आपल्या पक्षात सगळं चोर जमा झालेला आहे त्यास त्यांनी त्यांचा कारभार बघितला पाहिजे त्यांच्या काळात त्यांनी काय केलं मुस्कडमध्ये काय विकास केला लोकांनी त्यांना नाकारून साहेबांच्या आशीर्वाद चव्हाण साहेबांना सत्ता का दिली ही त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे त्यांनी जर विकास चांगला केला असता तर आज ही वेळ आलीच नसती ना मुतकटोर अशोकराव चव्हाण साहेब चव्हाण घराना विश्वास आहे म्हणून लोकांनी त्यांना सत्ता दिली म्हणून त्यांना सत्तेपासून दूर केलं त्यांनी सांगितले की मी जेव्हा जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत ते काचा खालीच करत नाही गाडीचं आज आपण बघता कोणती महिला एवढी पुरे मुतकणी फिरली का आज नगराध्यक्षात जे महिला उमेदवार आहेत घरोघरी डोर टू डोर पुरा घरापर्यंत पोहोचत आहेत गावातून लोक म्हणतात खरंच महिला नगराध्यक्ष पहिली बार आम्ही बघितले की घर ते घर जात आहेत लोकांचे हात जोडत आहेत लोकांच्या पाया पडत आहेत आपण बघितलं काय आधी कधी सगळे गुत्तेदार जमा झाले असतात त्यांचे विरोधक आहेत विरोधकांचं काम आहे टीका करायचं आमचं काम आहे लोकांची चांगले कामं करणं गाव शिस्त ठेवण असं गावाला घेऊन चलणं त्यांना त्याच्यापेक्षा दुसरा धंदाच नाही त्यांच्यापेक्षा फक्त टीकाच ह्या भागामध्ये एक सुंदर काम आमचे माजी नगरसेवक संजय आवलवार ह्या भागामध्ये त्यांचं चांगली पकड आहे त्यांचं जनतेवर भरपूर प्रेम आहे आणि जनता सुद्धा त्यांच्यावर भरपूर प्रेम करते त्याच्यामुळं आम्हाला इथून प्रचंड भाजपला इथून मतदान मिळणार आहे याच्यात काही शंका करायची गरज नाही आणि ह्या भागातला बराचसा विकास आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी केल्यामुळं आणि विकास कामाला भरपूर लीड दिल्यामुळं ह्या भागातून भाजपला लीड राहणार आहे आणि त्यातल्या त्यात आज आपण बघतो मुतखेड शहराचं वातावरण पूर्ण भाजपमय झालेलं आहे वीसच्या वीस सीटा ह्या भाजपच्या प्रचंड बहुमता निवडून येणार आहेत आणि भाजपाचा नगराध्यक्ष अडीच ते तीन हजार निवडून येणार आहे आपल्या आई परत आमचे दोन आहेत हा एक सलाम सर त्यांचे मिसेस आतियाबे आणि संजय औलार नराध्यक्ष कॅन्डिडेट आमचे विकासाचा अजेंडा काय येणाऱ्या काळामध्ये जे काही ने विकास कामं राहिले आहेत इथं गाव जरी छोटा असेल तर इथं पहिल्यांदा आम्ही ड्रेनेज सिस्टम करून दिली आहे रोड झालेले आहेत आणि सगळ्यात जास्त मध्ये घरकुल योजना कोणत्या दिल्या असतील तर आमच्या माजी नगरसेवकांनी सगळ्यात जास्त यांनी घरकुल योजना इथं करून घेतलेली आहे त्याच्यामुळे न्यायालयाला बघायचं काम नाही खूप छान प्रतिसाद भेटत आहे सगळीकडे नंबर वन प्रतिसाद भेटत आहे मुस्लिम कॅन्डिडेट आहे मुस्लिम चांगला प्रतिसाद आहे तरी निहाडी मध्ये मी पण अगोदर होतो मी संजीवनला आवलवार माझी पत्नी अत्या परवीन हे आम्ही अगोदरच इथं सगळं जे विकासाचे काम आहे ते सगळं काम आम्ही इथं केलेले आहे म्हणून आम्हाला उत्तम प्रतिसाद भेटत आहे आणि सगळं वातावरण जे आहे झालेलं आहे सध्या राहिलेले शिल्लक आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं जे आहे राहिलेले काम ते पूर्ण करणार निवडून आल्यावर सगळं पूर्ण करणार आहे समोरच्या विकास राहिलेले काम जे आहेत ते पूर्ण करू आम्ही दहा भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या भावी भावी नगराध्यक्ष विश्रांती माधव पाटील कदम हे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा मधून संजय औलवार मी स्वतः आहे आणि ब मधून आतिया प्रवीण मोहम्मद सलाम हे उमेदवार आहेत राहिला प्रश्न विकासाचा माननीय आमचे आदरणीय लोकनेते खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांच्या आशीर्वादाने आजपर्यंत जे बी पंधरा वर्षाचा विकास झालेला आहे मी दोन ट्रम अगोदर नगरसेवक होतो आणि माझा तिसरा ट्रम आहे आणि या गो गरीब मायबाप जनतेचा माझ्यावर एवढा आत्मविश्वास आहे आणि माझा माझ्यावर आशीर्वाद पण आहे यांचा यांच्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करतो आणि केव्हाही फोन लाव हा मी तात्काळ यांच्यासाठी हजर राहतो अशी माझी या वॉर्डामध्ये सुविधा आहे विकासाचा जो प्रश्न आहे हा दळणवळणाचा विषय आणि आज एक झालं तर उद्या एक करायला करावाच लागणार आहे हा प्रश्न शेवट म्हणजे कमी होणार नाही चालतच राहणार आहे आणि माननीय आदर आदरणीय श्री आमदार आणि माझी इच्छा आहे आमदार साहेबांनी हा माझा प्रभाग दत्ताक घेतला पाहिजे कारण जे बी काही राहिलेला विकास आहे ते पूर्ण होईल कारण दीदी हे दत्तक घेण्याचा माझा प्रयत्न आहे मी म्हणणार आहे दिदीला की माझा प्रभाग तुम्ही दत्तक घ्या आणि येणाऱ्या ये काळामध्ये जी काही घरकुलाची कामे राहिलेली आहेत रोडची नाल्याची शंभर टक्के आशीर्वाद आम्हाला खासदार साहेबाचा अशोकराव चव्हाण साहेबाचा आणि श्रीराज चव्हाण यांचा भेटणार आहे आणि राहिलेली कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू पहिली गोष्ट सर्व माझ्या मतदार बांधवांना मला आव्हान आहे की येणाऱ्या दोन तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून आम्हाला तिघाला विजयी करा येणारा विकास कधीच थांबणार नाही विकासच विकास, विकास होणार आहे त्याची काळजीच करू नका आज राहिलेला आहे आता काही वस्ती वाढ व्हायली थोडा वस्ती घर जसं जसे आमच्याकडे होतील तसं तसं आम्ही या राहिलेल्या भागाचा विकास करू गावात त्या विकासाची आज बी काम चालू आहेत हे सर्वांना माहीत आहे आणि सुंदर काम व्हायला हे बी सगळ्याला माहीत आहे काम कारण का तर आज माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळं सगळं काही होत आहे आणि माझ्या प्रभागाला या मागच्या महिन्याखालीच साठ लाख रुपयाची सुद्धा मंजारी मंजुरी भेटलेली आहे आणि ते वसंत नगर तंडा या भागाचा होणार आहे वसंत नगर तंड्यामध्ये काय पाण्याचा प्रश्न आहे ते सुद्धा आम्ही या या माध्यमातून येणाऱ्या महिन्याभरामध्येच वसंत नगर तंड्याचा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करणार आहोत कारण तिथं पाण्याचा फार मोठा त्रास आहे त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये एका महिन्यामध्ये अर्जंट मध्ये वसंत नगर तंडा या भागाचा विकास आणि पाण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो मिटणार आहे मी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो